नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, संक्रांतीचा पुण्यकाल, संक्रांत कशावर बसली आहे, संक्रांत कोणत्या दिशेला बसली आहे, वाहन वस्त्र कोणते, तारीख, दिशा, दान काय द्यावे. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आले आहे, मग सोनं घालावे का, कोणती कामे वर्ज्य करावी आणि कोणते असे नियम आपल्याला स्त्रियांनी आवर्जून पाळायचे आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, पौष महिन्यातील सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा बारा संक्रांत असतात. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असे मानले जाते. सूर्य आणि इतर यांच्या इतर यांच्या इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ किती असतात याचे वर्णन हेमद्रीने केले आहे. सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाल संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर सोळा पटीपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभकार्याला आरंभ केला जात नाही. संक्रांत म्हणजे संक्रमण मैत्रिणींनो, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो. भोगी, किंक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत आपण करतो. संक्रांत हा स्त्रियांसाठी खूप शुभ मानला गेला आहे आणि सौभाग्यासाठी सुद्धा खूप शुभ मानला गेला आहे. यंदा मकर संक्रांत ही जे काही पुण्यकाळ आहे तो बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ मैत्रिणींनो तीन वाजून सहा मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे सहा वीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि हा तीन सहा मिनिट ते सहा वीस मिनिटापर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीने स्त्रियांनी तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली आहे असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत ही वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे, बसलेली कुमारी होऊन बसलेली आहे. तसेच वासाकरिता जाईचे फूल, तसेच ती पायस खीर भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव नक्षत्र नाव मंदाकिनी आहे.
वयाने ती कुमारी बसली आहे आणि सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसी भोजन करू नये आणि नशा करणेही वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याकडून चुकूनही होणार नाही, त्याची काळजी घ्या. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार करता कामा नये, भांडण तंटे वादविवाद करू नये. संक्रांतीला सर्वात महत्त्वाचे स्त्रियांना प्रश्न पडलेला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे वेगळे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे मैत्रिणी, कारण प्रत्येक रंग हा तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले गेले आहेत. तर पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत ते शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग असा आहे मैत्रिणी, तो म्हणजे हिरवा. हे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालते, हिरवी साडी नेसते, त्याच्या पतीचे आयुष्य वाढते असे धर्मशास्त्र सांगते. त्याचबरोबर त्याचबरोबर शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्वाचे आहे महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन. पण हिरव्या रंगाची जर तुमच्याकडे साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा सुद्धा शुभ मानला गेला आहे. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण लाल वस्त्र अंथरतो, हिरवे वस्त्र अंथरतो, पण सगळ्यात जास्त आपण लाल वस्त्र अंथरतो. तर लाल वस्त्र हे देखील शुभ मानले गेले आहे, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचे उमंग, ध्येय आणि नवीन जीवनामध्ये प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे मैत्रिणींनो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता.
पुढचा रंग आहे केशरी. केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. हा केशरी रंग त्याग, ज्ञान ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला गेला आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व प्रति प्रतिनिधित्व करतो, तसेच सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो. त्यामुळे केशरी रंगाचीही साडी तुम्ही नेसू शकता. त्या त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला हा गुलाबी रंग खूप आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला गेला आहे. तसेच हा रंग आनंदाचा प्रतीकसुद्धा मानला गेला आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. तर तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. तर हे आहेत आपल्यासाठी शुभ रंग. संक्रांती दिवशी अशा रंगांचे साडी परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपली शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपले संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या तुम्हाला जर कलर आवडत असेल तर तेही नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडीसुद्धा आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये, कारण संक्रांती देवीने पिवळा रंग धारण केला आहे, त्यामुळे पिवळ्या कलरची साडी आपण नेसायची नाही. तर या गोष्टीकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्या. तर त्यानंतर पूर्वीपासून ही चालत आलेली परंपरा आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला मैत्रिणींनो यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आले आहे. यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी तुम्ही चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालतात, ओसाला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगूळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच हवे. पण काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत, हे आपल्या सौभाग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. फक्त पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपण घालायच्या नाहीत. हिरव्या, लाल रंगाच्या तुम्ही बांगड्या घालू शकता. काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही हातात घालायच्या नाही. तर हिरवा रंग आणि लाल रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यात वाढ होते, म्हणजे आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला किंवा लाल रंगाच्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा किंवा एक डझन अशा बांगड्या घाला, तुम्ही दोन एक अशा घालू नका.
तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे, लाखेची एक एक बांगडी तुम्ही ला का होईना घाला. लाखेची म्हणजे एका हातात एक, दुसऱ्या हातात म्हणजे अशा दोन घालायच्या आहेत. लाखेच्या बांगड्या म्हणजे हे सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. तसेच हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या नीट बघून घ्या. काचेच्या बांगड्यामध्ये पिचक्या बांगड्या असतात त्या देखील नीट बघून मग काचेच्या बांगड्या व्यवस्थितपणे घाला, कारण पिचक्या बांगड्या हे दारिद्र्य निर्माण करते. त्यासाठी पिचक्या बांगड्या असेल तर लगेच त्या हातामधून काढून काढा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण देवीने केशराचा टिळा लावला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली काही हरकत नाही, कारण हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. या गोष्टीचे ही गोष्टीची काळजी घ्या, हळद लावू शकतो. स का सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण ही दागिन्याशिवाय आपला शृंगार व्यर्थ आहे. आपण दागिने घालतोच. सोन्याचे दागी दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. असा बऱ्याच जणांच्यामध्ये प्रश्न पडला असेल की सोन्याचे दागिने हे पिवळ्या रंगाचे आहेत, घालू शकतो का? तर सोन्याचे दागिने हे पिवळ्या रंगाचे असते, हे सोनेरी रंगाचे सुद्धा असतात. तर हे सौभाग्याचे प्रतीक आहे, आपण घालू शकतो, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तो पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांत देवीने मोती धारण केला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांत देवीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घालू शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी मैत्रिणो संक्रांत देवीने पायस भक्षण केले आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं धर्मशास्त्रात सांगितलं गेलं आहे. त्यासाठी ती पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर आपण खायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणाऱ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ, पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी कर दिन म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी सं आधी ही आधीपासून चालत आलेली परंपरा आहे. या दिवशी संक्रांती दिवशी सुवासिनी सूर्याची पूजा करून दुसऱ्या हंगामातील धान्ये, फळे, ओला हरभरा, बोर, ऊस वगैरे लुटण्याची पद्धत देशकाल परत्वे पडली आहे. हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा करतात. भारतीय संस्कृतीत मैत्रिणींनो, स्त्रिया उगवत्या सूर्याच्या प्रतीकाचा रंग असलेले कुंकू माथी लावतात, त्यामुळे ह्या सूर्याचा सण मानला गेला आहे. या दिवशी घरोघरी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत मैत्री हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी आणि या उपक्रमात सुवासिनी वाण लुटायचे असतात. महिलांना इष्ट सोयरे मैत्रिणींना आमंत्रण देऊन एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध अधिक पक्के केले जातात. आपल्या ऐपतीनुसार वाण लुट वाण लुटतात महिला. पूर्वीच्या काळी खेड्यांमध्ये शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या ओंब्या, बोरे, उसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जातात. या उत्सवात तिळाच्या लाडवांना खूप विशेष महत्त्व मानले गेले आहे. रक्तवाहिन्यावर थंडीचा परिणाम झालेला असतो आणि तिळात स्निग्धतेचा गुण आहे. हा गुण उष्ण मानला गेला आहे. त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ हा ऋतूत आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. शेतकरी या दिवशी शेतात सीतामातेला नैवेद्य असतो. या दिवशी एक व्यक्ती जेवेल एवढे अन्न शेतात मधोमध खड्डा करून टाकावे, नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी की माझे तू घे आणि तुझे मला दे. अशा पद्धतीने संक्रांत सण साजरा केला जातो. संक्रांतीला सुगड पूजन केले जाते. ते सुगड पूजन त्या दिवशी राहू काळात सुगड पूजन करू नये. सुगड पूजन आपण सौभाग्यासाठी करतो. संक्रांती दिवशी आपण दिवसभर सुगड पूजन करू शकतो, पण जो मधला एक तास राहू काळ असतो तो राहू काळ आपण सोडून इतर वेळेला आपण सुगड पूजन करायचं आहे, कारण राहू काळात दैवी शक्ती कमी होते. या गोष्टीची काळजी घ्या. मैत्रिणींनो, सूर्य हा प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्यांच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा कोंदटपणा, वास यांचा नाश होतो, आरोग्य लाभते. म्हणून याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सूर्याची पूजा करायची आहे. सूर्याची पूजा, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे दररोज. या सूर्याची पूजा केल्याने आपल्या घरात यश निर्माण होते, घरात कोणतीही संकटे असो ते संकटे कमी होतात आणि सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. मैत्रिणींनो, पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती रूप धारण केले. ही देवता साठ योजनेत पसरलेली असून तिचे ओठ, नाक लांबलचक व नऊ हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखतात. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात, घेतात अशी पद्धत आहे.
तर एवढे बोलण्याचा मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.